तुळशीला सायंकाळी दिवा लावण्याचे कारण. तुळशीजवळ दिवा लावण्याची परंपरा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणे आहेत. तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व. पवित्रता आणि सकारात्मकता. तुळशीचा वृक्ष पवित्र मानला जातो. दिवा लावल्याने त्याभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. भगवती लक्ष्मीची कृपा. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात समृद्धी येते. शास्त्रोक्त नियम. तुळशीच्या दिव्याला धार्मिक महत्त्व आहे. सकाळ संध्याकाळ तुळशीपुढे दिवा लावणे हे पूजेसाठी आवश्यक मानले जाते. चौथं कारण म्हणजे पर्यावरणीय महत्त्व. तुळशीचा वृक्ष ऑक्सिजन निर्माण करतो आणि वातावरण शुद्ध ठेवतो. दिव्याचा धूर जंतुनाशक असल्याने हवेतील सूक्ष्म जंतू नष्ट होण्यास मदत होते. पाचवं कारण म्हणजे आध्यात्मिक संदेश देते. तुळशी आणि दिवा हे भक्ती, श्रद्धा आणि विज्ञानाचे प्रतीक आहेत. तुळशीसमोर दिवा लावल्याने मन एकाग्र होते आणि भक्तिभाव दृढ होतो. संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीसमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा.
संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीसमोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा.
तुळशीला पाणी घालून रोज सकाळी पूजा करावी आणि प्रार्थना म्हणावी.
तुळशीला पाणी घालून पूजा करावी आणि प्रार्थना म्हणावी.
दिवा लावताना शुभं करोती कल्याणम किंवा तुळशी माते तुळशी माता नमो नमः म्हणावे.
दिवा लावताना शुभं करोती कल्याणम किंवा तुळशी माता नमो नमः म्हणावे.
तुळशीसमोर दिवा लावल्याने धार्मिक, मानसिक आणि पर्यावरणीय फायद्यांची प्राप्ती होते. तुळशीच्या झाडाला पाणी घालण्याची परंपरा हिंदू धर्मात धार्मिक, वैज्ञानिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मानली जाते. तुळशीला पाणी घालण्यामागील काही कारणे आहेत. पहिलं म्हणजे धार्मिक महत्त्व, पवित्रता आणि श्रद्धा. तुळशीला विष्णुपत्नी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळशीला पाणी घालून पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची कृपा मिळते. तसेच पुण्यप्राप्तीही होते. हिंदू धर्मशास्त्रानुसार तुळशीची सेवा केल्याने पुण्य मिळते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. वैज्ञानिक कारणे. यामध्ये आरोग्यासाठी फायदे. तुळशीच्या पानात औषधी गुणधर्म असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. तुळशीचे झाड शुद्ध हवा देण्याचे काम करते, त्यामुळे परिसर आरोग्यदायी राहतो.
पर्यावरणाचे संरक्षणही होते. तुळशी कार्बन डायऑक्साईड शोषून ऑक्सिजन निर्माण करते. पाणी घालून तिची निगा राखल्याने पर्यावरणीय संतुलन राहते. तिसरं म्हणजे आध्यात्मिक फायदा होतो. शांती आणि सकारात्मकता. तुळशीला पाणी घालून पूजा केल्याने मन शांत होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुळशीला पाणी घातल्यामुळे संकटमुक्तीही मिळते. तुळशीची पूजा आणि पाणी अर्पण केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात मंगलमय वातावरण राहते. म्हणून म्हणूनच तुळस ही कायम अंगणात लावली जाते. पाणी कसे घालावे? तर सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी घालावे. शुद्ध जलाचा वापर करावा. त्यासाठी पाणी घालताना ओम वासुदेवाय नमः किंवा तुळशी माता नमो नमः असा जप करावा. तुळशीला पाणी कधी घालू नये? संध्याकाळी म्हणजेच संध्याकाळी तुळशीला पाणी घालू नये, कारण ते धार्मिकदृष्ट्या निषिद्ध मानले जाते. एकादशीच्या दिवशी सुद्धा एकादशीला तुळशीला स्पर्श करणे किंवा पाणी घालणे टाळावे, कारण हा दिवस भगवान विष्णूच्या उपासनेसाठी ठेवलेला असतो. तुळशीला पाणी घालणे हे भक्तिभाव, निसर्गाची जपणूक आणि आरोग्यसंपन्न जीवनासाठी उपयुक्त मानले जाते. तुळशीला पाणी न घातल्यास तुळस शाप देते अशी धारणा काही ठिकाणी आहे, परंतु ही धार्मिक श्रद्धा आणि पौराणिक कथा यावर आधारित आहे. पौराणिक कथांमध्ये तुळशीचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी काही कथा सांगितल्या जातात, ज्यामुळे लोक तुळशीची पूजा आणि काळजी घेण्यास प्रोत्साहित होतात. तुळशीची पूजा करण्याची परंपरा वृंदा या स्त्रीशी जोडली जाते. वृंदा ही जालंधर नावाच्या असुराची पत्नी होती. ती भगवान विष्णूची परमभक्त होती. तिने आपल्या पतीच्या जीवितासाठी कठोर तपस्या केली. जालंधराच्या वधानंतर वृंदाने भगवान विष्णूला शाप दिला की ते शाळीग्राम बनतील आणि तिच्या मृत शरीरापासून तुळशीचा वृक्ष निर्माण झाला. तेव्हापासून तुळशीची पूजा करून तिची काळजी घेणे आवश्यक मानले जाते, अन्यथा ती रुष्ट होऊन लोकांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम करते अशी श्रद्धा आहे.
तुळशीची उपासना आणि शाप. काही कथांनुसार तुळशीला विष्णूची पत्नी मानले जाते. जर तुळशीला योग्य प्रकारे पूजले गेले नाही किंवा तिची सेवा केली गेली नाही तर ती अशुभ परिणाम देऊ शकते. असे मानले जाते की तुळशीची पूजा न केल्याने घरात दारिद्र्य, अशांती आणि नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. धर्मशास्त्रातील महत्त्व. धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की तुळशी पवित्र आहे आणि तिच्या झाडाची सेवा न केल्यास ते पाप मानले जाते. तुळशीला पाणी न घातल्यास ती वाळते आणि अशा झाडाला दुर्लक्ष केल्याने घरात अपशकून होतो अशी श्रद्धा आहे. आधुनिक दृष्टिकोनानुसार या कथांचा मुख्य उद्देश लोकांना तुळशीच्या झाडाचे महत्त्व समजून सांगणे हा आहे. तुळशीचे झाड जिवंत ठेवण्यासाठी पाणी आवश्यक आहे, कारण ते पर्यावरण शुद्ध ठेवते आणि आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तुळशीचे झाड वाळल्यास त्याला धार्मिक दृष्टिकोनातून शाप मानले जात नाही, परंतु श्रद्धेनुसार अशुभ मानले जाते. त्यामुळे तुळशीची काळजी घेतली जावी हीच या कथांचा उद्देश आहे. तुळशी संबंधी कथा श्रद्धा आणि परंपरांशी जोडलेल्या आहेत. या कथांमधून निसर्ग व धर्म यांचे महत्त्व अधोरेखित होते. भगवान विठ्ठलाला सुद्धा तुळस प्रिय असल्याचे धार्मिक, पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तुळस ही हिंदू धर्मात पवित्र मानली जाते आणि ती भगवान विष्णू किंवा विठ्ठलाच्या भक्तीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. तुळस प्रिय असण्यामागची काही कारणे आहेत आणि त्यामागे देखील एक कथा आहे. वृंदा आणि भगवान विष्णूची ही कथा आहे. वृंदा ही जालंधर असुराची पत्नी आणि विष्णूची परमभक्त होती. तिच्या तपस्येमुळे जालंधराला अजयतेचं वरदान लाभले होते, परंतु भगवान विष्णूने तिची तपस्या भंग करून जालंधराचा वध केला. वृंदा रागावली आणि तिने विष्णूला शाप दिला की ते शाळीग्राम म्हणून राहतील. तिच्या मृत शरीरापासून तुळशीचे रोप निर्माण झाले. तेव्हापासून तुळस ही विष्णूची आवडती झाली. विठ्ठल हे विष्णूचे रूप असल्याने त्यांनाही तुळस अत्यंत प्रिय आहे.
तुळशीचे पवित्रत्व. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे. त्यामुळे तुळशीचे पूजन म्हणजे विष्णूची भक्ती मानली जाते. तुळशीच्या पानांचा सुगंध आणि पवित्रता भगवान विष्णू म्हणजेच विठ्ठल यांना फार आवडते. आध्यात्मिक दृष्टिकोनानुसार तुळशीच्या पानांचा उपयोग विष्णूच्या पूजेसाठी केला जातो. असे मानले जाते की तुळशीशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण राहते. तुळशीचा उपयोग नैवेद्य म्हणजेच प्रसाद चढवण्यासाठी होतो आणि ती भगवान विठ्ठलाला अत्यंत प्रिय आहे. भक्ती आणि श्रद्धा. संतांनी विठ्ठल भक्तीत तुळशीला फार महत्त्व दिले आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम आणि इतर संतांनी तुळशीचे महत्त्व आपल्या अभंगातून सांगितले आहे. तुळशीचे पान विठ्ठलाच्या चरणांवर ठेवले की भक्तीचा परमोच्च आनंद मिळतो असे भक्त मानतात. वैज्ञानिक आणि पर्यावरणीय कारणे. तुळशीचे झाड वातावरण शुद्ध करते आणि तिच्यात औषधी गुणधर्म असतात. तुळशीच्या पानांचा उपयोग आरोग्यासाठीही केला जातो. त्यामुळे तुळस निसर्गदत्त वरदान मानली जाते. तुळशीचे विठ्ठल भक्तीत महत्त्व आहे. ते म्हणजे तुळशीविना विठ्ठलाची पूजा मान्य नाही. तुळशीची माळ घालुनी तुळशीचे माळ घालुनी विठ्ठल नाम घेऊनी असा भक्तीचा भाव संतांनी वर्णन केला आहे. तुळशीचा हार चढवल्याने विठ्ठल प्रसन्न होतो अशी श्रद्धा आहे. तुळस ही विठ्ठलाची परमप्रिय आहे, कारण ती शुद्धता, भक्ती आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. तुळशीच्या पूजेमुळे विठ्ठल भक्तीत भावनिक आणि आध्यात्मिक. तर आपण आता तुळशीचे महत्त्व आपल्या जीवनामध्ये कसे आहे ते पाहिले. धन्यवाद.